तर साम टीव्हीच्या बातमीची मुख्यमंत्र्यांनी तातडीनं दखल घेतली आणि इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंतांना आलेल्या या धमकी प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत आणि त्यानंतर पोलिसांकडून इंद्रजीत सावंतांचा जबाबही नोंदवण्यात आला आणि त्यानंतर प्रशांत कोरटकरवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज आणि मराठा समाज याच्याबद्दल जे आक्षेपार्ह वक्तव्य त्या व्यक्तीने केलेलं होतं कोरटकरनं, त्याच्याबद्दलचे माझ्या फोनमधले जे रेकॉर्डिंग्ज होते ते मी त्यांना दिलेले आहेत. त्याचबरोबर इंस्टाग्राम अकाउंटवर सुद्धा त्यांनी माझ्याबद्दल वक्तव्य केलेलं होतं, ब्राह्मणांचा नाद केला तर maharashtra त राहणे मुश्किल करेल वगैरे, याचा सगळा जो जबाब आहे तो दिलेला आहे.
त्यांनी स्वतःचं नाव prashant kortkar सांगितलेलं आहे, एवढाच फिर्यादीमध्ये उल्लेख आहे.
या सगळ्या तांत्रिक विश्लेषणामध्ये जर सायबरच्या त्याचं नाव आढळून आलं किंवा तोच व्यक्ती आढळून आला तर त्याला ताब्यात घेतलं जाणार आहे.
निश्चित त्याला ताब्यात घेऊन पुढील कारवाई करण्यात येणार आहे.